कुठं जाऊ फुलाटा टाकतो. सीडीपीओ साहेबांचं स्वागत करायचंय ना सगळ्यांना. संगीत वाजारी देताना.
स्वागत
सीडीपीओ साहेबांचं
स्वागत
टाळ्या वाजवा, टाळ्या वाजवा.
वासंतीताईंना मी विनंती करते की त्यांनी ग्रामसेवक सरांचा सत्कार करावा.
मॅडम आहे. लकी द्या.
सकुताई यांना मी विनंती करते की त्यांनी पोलीस पाटील यांचा सत्कार करावा. नर्मदाताईंना विनंती करते की त्यांनी सरपंच साहेबांचा सत्कार करावा. आणि दोन हजार बावीस ते तेवीस या वर्षामध्ये ती झाली नऊशे नऊ हजार साडे नऊशे एवढी लोकसंख्या झाली आणि आता दोन हजार तेवीस चोवीस मध्ये ती एक हजार एवढी लोकसंख्या झालेली आहे. तसेच पोषण पोषण माहितीचे तुलनात्मक सादरीकरण, लवकरच गर्भधारणा नोंदणी यामध्ये सुद्धा फरक झालेला आहे. आता तर पहिले ती संख्या होती पंधरा, एकवीस बावीस या वर्षी जे लवकर गर्भधारणा नोंदणी करत होती त्यांची संख्या होती पंधरा आणि बावीस तेवीस मध्ये ती संख्या झाली वीस आणि तेवीस चोवीस यामध्ये ती संख्या झाली पंचवीस, म्हणजे ती संख्या आता वाढत वाढत जात आहे.
वाढ
तसेच प्रसूतीपूर्व गर्भ महिलांसाठी चार चाचण्या, याच्यामध्ये सुद्धा पहिले फक्त दहा महिलांनी चाचण्या करायच्या, त्याच्यानंतर ती संख्या झाली पंधरा, त्याच्यानंतर झाली वीस. तर जसं वर्ष वाढत आहे तसंच ती संख्या देखील वाढत आहे. याचा अर्थ महिलांमध्ये
जागृत सुधारणा होत आहे.
जे सुशिक्षित असतात, शिक्षणाचा जो परिणाम असतो तो तिथून दिसून येतो आपल्याला. आरोग्य केंद्रामध्ये प्रसूती, आरोग्य केंद्रामध्ये प्रसूती पहिल्या पहिल्या वर्षाची संख्या आहे दहा, त्यानंतरची संख्या आहे पंधरा आणि आता दोन हजार तेवीस चोवीस ची संख्या आहे वीस. त्याच्यानंतर एनिमियाची तपासणी ती संख्या आहे पहिले दहा, वीस आणि आताची तीस एवढी ती संख्या आहे. तसेच लोह फॉलिक ऍसिडचे सेवन याच्यामध्ये सांगावी अशी आमची आम्ही तुम्हाला विनंती करतो, तुम्ही तुमचं मनोगत व्यक्त करावं.
साडेसाडे हजार.
पोषण प्रदर्शन वर्ष हा सगळ्यांसमोर सांगितलेला आहे आणि गावाची संख्या सांगितलेली आहे. लवकर गर्भधारणा नोंदणी ही विशेष म्हणजे आगल्या वर्षी एकवीस ते बावीस, बावीस ते तेवीस व तेवीस ते चोवीस या वर्षी कमी म्हणजे वाढत गेलेली संख्या.
फोटो काढायचे.
गर्भधारणा गर्भधारणा नोंदणी ही लवकर होते. प्रसूतीपूर्व गर्भवती महिलांसाठी चार चाचण्या यात सुद्धा लवकर नोंदणी करत आहे आणि चाचण्या करत आहे. आणि तसंच प्रसूती ही संस्थात्मक होण्याचे प्रमाण देखील वाढत आहे. एनिमियाची तपासणी सुद्धा ही आता तीस तीस टक्के वाढ झालेली आहे. लो फॉलिक ऍसिडची सेवनाची संख्या सुद्धा वाढलेली आहे. अंगणवाडी बालकांची सुद्धा नोंदणी ही वाढलेली आहे. हिरव्या रंगात झालेल्या मुलांची संख्या सुद्धा वाढलेली आहे. व्हिटॅमिन एकचा खुराक दिल्याची संख्या सुद्धा वाढलेली आहे. पोषण प्रकल्प अंतर्गत की बऱ्याचशा गोष्टीमध्ये गावामध्ये जागरूकता निर्माण झालेली आहे, आरोग्याविषयी, पोषणाविषयी इत्यादी.
धन्यवाद साहेब. आभारी आहे.
गावकरीचे पोलीस पाटील ते पोलीस पाटील म्हणजे हात ना म्हणजे पोलीस पाटील काम हाय पण हात ना त्याने तुम्हा anganwadi ताई नमस्कार मामा साहेब सरपंच ग्रामसेवक ते छाया ताई माले म्हणजे बाकी वेळ दिन खाद्य ते तुम्हाला खूप आभारी आहे. आणि उपक्रमात म्हणजे छाया ताई व्यवस्थित माहिती देते, आपले माहिती देते, मस्त किती तो या मा पूर्वी सरकार म्हणजे तो ना का खूप
आणि भाजीपाला उगवू.
आणि भाजीपाला उगवू.
रोजच्या जेवणात त्याचा वापर वाढवू.
रोजच्या जेवणात त्यांचा वापर वाढवू.
गावातील सर्व महिला व बालकांच्या पोषणाची
गावातील सर्व महिला व बालकांच्या पोषणाची काळजी घेऊ.
काळजी घेऊ. किमान त्यांच्या रोजच्या आहारात किमान सहा खाद्य
किमान त्यांच्या रोजच्या आहारात किमान सहा खाद्य
समूहांचा समावेश करू.
समूहाचा समावेश करू.
माता पिता एकत्र अंगणवाडीत येऊ.
माता पिता एकत्र अंगणवाडीत येऊ.
धन्यवाद.
धन्यवाद.